नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त खूपच सुंदर असे भजन सादर करणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. गवळण सांगते गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. एक धावत येती पुढे, एक वाटती सुंटवडे. एक धावत येती पुढे, एक वाटती सुंटवडे. गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. ताटी वाटी सुंटवडे, एक धावत येती पुढे. ताटी वाटी सुंटवडे, एक धावत येती पुढे. गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. अशी गलबला झाली, दाशी जनी येल झाली. अशी गलबला झाली, दाशी जनी येल झाली. गवळण सांगते गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.